ओम श्री दत्त श्री स्वामी समर्थ नमस्कार मित्रांनो आपण बघत आहोत श्री गुरुचरित्र आज अध्याय आठवा ओम श्री गणेशाय नम श्री सरस्वते नम गुरुवे नम श्री कुलदेवताय नम नामधारक सिद्धांना म्हणाला आपण मला गोकर्ण महात्मा सांगितलेच श्री गुरु श्रीपाद येथे किती दिवस राहिले त्यानंतर काय झाले हे ऐकण्याची मला फार इच्छा आहे त्याविषयी मला तुम्ही सविस्तर सांगा तेव्हा श्री गुरुचरित्र ऐकताना मला अतिशय आनंद होत आहे नामधारकाने अशी विनंती केली असता आनंदित झालेले सिद्ध म्हणाले आता तू लक्षपूर्वक ऐक श्री गुरु सिपात यती गोकर्णक्षेत्री तीन वर्ष गुप्तपणे राहिले त्यानंतर ते श्रीशैल्य पर्वतावर गेले लोकांच्यावर पर अनुग्रह करण्यासाठी तेथे चार महिने राहिले त्यानंतर ते कृष्णा नद्या कृष्णा गोदा नद्यांच्या संगनामावर असलेल्या कुरवपुरास गेले कुरवपूर हे महाक्षेत्र आहे त्याचे महात्मा फार मोठे आहे जे लोक तेथे राहून उपासना करतात त्यांना सर्व सुखांची प्राप्ती होते त्यांचे मनोरथ हे सिद्धिले जातात श्रीपाद येथे ते तेथे ते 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 राहत असताना असंख्य लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले तेथे ते श्रीपदांनी अनेक लीला करून असंख्य लोकांची संकटे देखील दूर केली त्या सर्व लीला सांगू लागलं तर कथाविस्तार फार मोठा होईल पण त्यातील काही महत्त्वाच्या लीला मी तुला सांगतो त्या तू एकग्र चित्ताने आई त्या कुरवरपूर क्षेत्रात वेदशास्त्र संपन्न असा एक ब्राह्मण राहत होता त्याच्या पत्नीचे नाव अंबिका ही श्री अत्यंत सात्वी धर्मपरायण होती परंतु तिच्या संसारात एक मोठे दुःख होते ते म्हणजे तिला पुत्र होत असत पण ते जगत नसे तिने अनेक तीर्थयात्रा केल्या व्रत गेली पण त्याचा काही देखील उपयोग झाला नाही पुढे अनेक वर्षाच्या त्याला एक पुत्र झाला झाला परंतु दुर्दैवाने तो कशातही गती नव्हती त्याची मुंज करण्यात आली पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही त्या ब्राह्मणाने त्या मुलाला अनेक प्रकारे शिकवण्याचा प्रयत्न केला त्याला शिक्षा केली पण त्याला काहीच विद्या जमत नव्हती वडिलांना मोठी चिंता वाटू लागली त्याने अनेक नवस केले पण त्याचा देखील काही उपयोग झाला नाही वडील त्याला शिक्षा करू लागले की आईला फार वाईट वाटत असे ती त्यांना म्हणे तुम्ही त्याला विनाकारण मारू नका तो मंदबुद्धीचा आहे त्याला तो काय करणार आपले हे पूर्वकर्म आहे दुसरे काय निदान आपला पुत्र जिवंत आहे यातच समाधान माना काही दिवसांनी तो ब्राह्मण मरण पावला त्या कुटुंबावर दुःखाची कुऱ्हाडच कोसळली पोट भरण्याची भ्रांती निर्माण झाली भीक मागून जगण्याची वेळ आली मुलगा मोठा झाला लग्नाची वय झाले पण त्याला मुलगी कोण देणार लोक त्याची निंदा करत म्हणू लागले तुझा पिता मोठा विद्वान वेदांती आणि त्याच्या पोटी जन्मास आलेला तू परशुराम तुझा जन्म फुकट गेला भीक मागताना लाज कशी वाटत नाही त्यापेक्षा गंगेत जीव का देत नाही ही जननिंदा ऐकून त्या माता पुत्रांना अत्यंत दुःख होत असे तो मुलगा आईला म्हणाला मलाही जननिंदा सहन होत नाही त्यापेक्षा जीव दिलेला बरा त्याच्या आईलाही जीवन नकोसे झाले ती आपल्या मुलाला बरोबर घेऊन खरोखरच जीव देण्यासाठी गंगेच्या काठावर गेली त्या दोघांनी गंगेच्या पाण्यात प्रवेश केला त्यावेळी श्रीपाद ते येथी तेथे ते स्नान करत होते त्यांना पाहून त्या दोघांनी पाण्यातच त्यांना वंदन केले त्या मुलाची आई म्हणाली या गंगेत प्राणत्याग करावा अशी आमची इच्छा आहे आत्महत्या करणे महापाप असल्याने आम्हाला सद्गती मिळावी असा आपण आशीर्वाद द्यावा तुम्ही आत्महत्या का करत आहात असे श्रीपदांनी त्यांना विचारले असता तिने सर्व हकीकत सांगितली श आणि शेवटी म्हणाली यती बरा आता पुढच्या जन्मी तरी तुमच्यासारखा त्रिलोक्य पूजनीय पुत्र मला प्राप्त होवा तेव्हा श्रीपाद येत्यांनी शिवाची आराधना करण्याचा उपदेश केला ते म्हणाले पूर्वी एकदा एका गवळणीने शिवव्रताचे आचरण केले त्यामुळे त्यांच्या कुळात श्रीकृष्णाचा अवतार झाला असे सांगून त्यांनी तिला शनी प्रदोषाचे व्रत करण्यास सांगितले आणि मग त्यांनी उज्जयनी नगरातील एक प्राचीन कथा देखील सांगितली श्रीपाद येदी म्हणाले ही कथा आहे उज्जयनी नगरातील एकदा एका नगरात एक मोठी अद्भुत कथा घडली त्या नगरात चंद्रसेन नावाचा एक धर्मशील राजा होता मणिभद्र नावाचा त्याचा मित्र होता तो भगवान शंकराची उपासना करत असे त्याच्या भक्तीने प्रसन्न झालेल्या शंकरांनी त्याला एक अद्भुत तेजस्वी मणी दिला त्या मण्यांच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने होत असे इतकेच नव्हे तर पाषणाचेही सोने होत असे तो मणी म्हणजे चिंतामणीच होता जे चिंतावे ते त्या मनाच्या प्रवाहाने प्राप्त होत असे असा तो मनी मणिभद्र गळ्यात धारण करत असे इंद्रसेन आणि मणिभद्र मित्र असल्यामुळे इंद्रसेनेही तो मनी गळ्यात धारण करीत असे तो अद्भुत मनी आपल्याला मिळावा असे अनेकांना वाटत असे अनेक राजांनी तो मनी विकत मागितला पण इंद्रसेनाने त्यांना साफ नकार दिला त्याने तो मनी अगदी गुप्त ठिकाणी सुरक्षित ठेवला होता इंद्रसेन तो मनी बऱ्या बोलाने देत नाही हे पाहून इतर राजे लोकांनी युद्ध करून तो मनी हिराहून घेण्याची धमकी देखील दिली पण इंद्रसेनाने त्या धमकीला जुमानले नाही आणि इतर राजांनी सैन्यासह उज्जेनीय स्वारी केली व नगराला वेडा घातला त्या दिवशी शनिवार त्रयोदशी होती संध्याकाळी तो निश्चित मनाने भगवान शंकराची पूजा करण्यात बसला होता मोठ्या थाटात त्यांची पूजा चालू होती राजा इंद्रसेन महाबळेश्वर शिवलिंगाची अगदी शांत करत होता त्याच वेळी काही गवळणी आपल्या मुलांना घेऊन मंदिरात चाललेली ती पूजा पाहून आपणही अशीच पूजा करूया असे म्हणून गवळांच्या मुलांनी बाहेर मोकळ्या जागेत दगड मांडून शिवलिंग मंदिर खांब पाने फुले बिल्वपत्र इत्यादी सगळे काही दगडांचेच कल्पून लुटूपुटूची शिवपूजा सुरू केली काही वेळाने गवळणी परत गेल्या थोड्या वेळाने त्या परत आल्या व आपापल्या मुलांना भोजनासाठी घरी घेऊन गेल्या परंतु एक मुलगा मात्र पूजा टाकून गेला नाही तो पूजा करण्यात गडून गेला डोळे मिटून शिवध्यान करत होता त्याची आई परत आली ती म्हणाली आपल्या मुलाला रागारागाने घराकडे ओढत नेऊ लागली पण तो मुलगा पूजा टाकून जाण्यास तयार होईना तेव्हा त्या मुलाच्या आईने रागाने ती पूजा मोडून टाकली त्यामुळे तो मुलगा रडू लागला लोळू लागला तेथील दगडांवर डोके आपटून प्राण देण्याचा त्याने निश्चय केला अत्यंत शोकाकुल होऊन तो बेशुद्ध पडला त्या मुलाची ही भोळी भाबडी भक्ती पाहून प्रसन्न झालेले शंकर तेथे प्रकट झाले आणि त्यांनी रत्नखचित शिवलिंग निर्माण केले आणि त्या मुलाला प्रेमाने जागे करून वर मागण्यास सांगितले मुलाने डोळे उघडून समोर पाहिले तो प्रत्यक्ष भगवान हास्य करत उभे होते भोवती भव्य रत्नाकाची शिवमंदिर सूर्य तेजाप्रमाणे चमकत होते ते पाहून आश्चर्यचकित झालेला तो मुलगा शिवचरणांवर मस्तक ठेवून हात जोडून म्हणाला भगवंत माझ्या आईवर रागू नका तिने आपली प्रदोष पूजा मोडून टाकली तिला क्षमा करा त्या मुलाने अशी प्रार्थना केली असतात भगवान शंकर अधिक प्रसन्न झाले आणि म्हणाले बाळा तू चिंता करू नकोस मी तुझ्या आईवर नाही ना तिच्या पोटी भगवान विष्णू अवतार घेईल व तुझ्या आईला करण्याचे भाग्य लाभेल तुझ्या वंशाची भरभराट होईल तुझ्या मनात जी जी इच्छा असेल ती पूर्ण होईल असे सांगून भगवान शंकर त्या लिंगात गुप्त झाले मात्र ते रत्नखचित मंदिर जसेच्या तसे राहिले त्या मंदिराच्या कोटी सूर्यासह दिव्य प्रकाश नगराबाहेर पसरला होता राजांनी नगराला वेढा घातला होता ते दिव्य प्रकाश पाहून झाले त्यांच्या मनातील राग द्वेषभावना नाहीशा झाला हे शिवदर्शनासाठी नगरात आले इंद्रसेन राजा मोठा पुण्यवंत आहे त्याला विरोध करणे योग्य नाही असा विचार करून तो इंद्रसेनाला भेटण्यास गेला इंद्रसेनाने सर्वांचे मोठ्या प्रेमाने स्वागत केले राजा इंद्रसेनाने सर्वांना बरोबर घेऊन मोठ्या प्रेमाने स्वागत केले इंद्रसेन सर्वांना बरोबर घेऊन ते रत्नखचित रत्नखचित शिवमंदिर पाहण्यासाठी गेला त्या गवळ्याचे घरही झाले होते हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले राजाने त्या गवळ्याच्या मुलाची चौकशी केली असता त्याने सगळी हकीकत सांगितली ते ऐकून आनंदित झालेल्या सर्वांनी त्या मुलाला अनेक भेटवस्तू दिल्या सर्व राजे स्वस्थळी निघून गेले प्रदोषकाळी केलेल्या शिवपूजनाचे हे फळ आहे हे राजाला समजले त्याला अतिशय आनंद झाला तो मुलगा म्हणाला तो मुलगा आपल्या घरी गेला तो आईला म्हणाला आई तुझ्या पोटी नारायणाचा अवतार होणार आहे असे भगवान शंकरांनी वरदान दिले आहे प्रदोष काळी तू शिवपूजा पाहिलीस त्यामुळे शंकरांनी तुला क्षमा करून हा वर दिला ही कथा सांगून श्रीपाद त्या ब्राह्मण स्त्रीला म्हणाले तू सुद्धा प्रदोष पूजा कर तुला माझ्यासारखा पुत्र होईल तू कसलीही चिंता करू नकोस मनात शंकाही बाळगू नकोस असे बोलून श्रीपादांनी त्या स्त्रीला अनेक आशीर्वाद दिले आणि मग त्यांनी त्या स्त्रीच्या मतिवंत मुलाला जवळ बोलावून त्याच्या मस्त ठेवला त्याच ठिकाणी त्याच्या सर्व ज्ञान प्रकट झाले तो मुलगा आता अत्यंत तेजस्वी दिसू लागला त्या स्त्रीला अतिशय आनंद झाला ती श्रीपदांना म्हणाली आज मला प्रत्यक्ष परमेश्वर भेटला पुढील जन्मी मला तुमच्यासारखा पु पुत्र होईल असा वर मला दिला आहे त्याबद्दल माझ्या मनात तीन मात्र शंका नाही त्या स्त्रीने श्रीपदांना प्रत्यक्ष शंकर मानून नित्य प्रदोषकाळी त्यांची पूजा करण्याचे व्रत घेतले तिच्या प्रदोषकाळी पूजा करण्याचे व्रत घेतले तिचा पुत्राचाही पुढे विवाह झाला त्यालाही पुत्रा, पुत्र पुत्रा सर्व काही प्राप्त झाले नामधारकाला ही कथा सांगून सिद्धयोगी म्हणाले श्री गुरु असे कृपावंत दयावंत आहे ते आपल्या भक्तांचे सर्वतरी रक्षण करतात अशा रीतीने गुरुचराती गुरुचरित्रातील ब्राह्मण लीला श्री ब्राह्मण श्रीला वरदान आणि प्रद शनी प्रदोष महात्मा नावाचा आठवा अध्याय समाप्त मित्रांनो गुरुचरित्रातील पुढील अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद